व्यंगचित्रकार चंद्रशेखर हाडा यांच्या नजरेतनं दिल्ली निवडणुकीचं एक व्यंगचित्र बघा. केजरीवाल यांच्या आप पक्षाला पराभूत करण्यासाठी आघाडी धर्म बाजूला ठेवून स्वतंत्र निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला आणि त्याचे परिणाम म्हणजे आप आणि काँग्रेस दोघांचाही पराभव झाला आणि भाजपने दिल्ली काबीज केली, असा साधा सरळ अर्थ या व्यंगचित्राचा दिसतोय. दिल्लीत भाजप जिंकली, फक्त जिंकलीच नाही तर भाजपने आपचं नाकच कापलं, म्हणजेच arvind kejriwal आणि मनिष सिसोदियांना पराभवाचा धक्का बसला. पण यात चर्चा काँग्रेसवर होत नाहीये, कारण काँग्रेसवर चर्चा व्हावी एवढा परफॉर्मन्स देखील या काँग्रेस पक्षाचा या निकालामध्ये दिसून येत नाहीये. 2013, 2015, 2020 सलग तिन्ही विधानसभा निवडणुकीत काँग्रेस अक्षरशः शून्यावर आहे. एक आमदार काँग्रेसला दिल्लीमध्ये निवडून आणता आलेला नाहीये. कधी काळी सलग 15 वर्ष काँग्रेसची दिल्लीवरती सत्ता होती, मग नंतर काँग्रेसला काय झालं? सलग तिन्ही निवडणुका सांगतायत की दिल्लीमध्ये काँग्रेस संपली आणि याला जबाबदार स्वतः काँग्रेसच आहे. नमस्कार, मी मोहिनी जाधव, तुम्ही पाहत आहात लगावबत्ती. आजवर दिल्लीत काय घडलं? 1952 मध्ये पहिल्यांदा दिल्लीत विधानसभेची स्थापना झालेली. त्यानंतर दिल्लीला फक्त 8 विधानसभा आणि मुख्यमंत्री मिळाले. 1956 ते 93 या 37 वर्षांच्या काळात दिल्ली विधानसभा बरखास्त करण्यात आली होती आणि दिल्लीला केंद्रशासित प्रदेशाचा दर्जा देण्यात आला होता. अखेर 91 मध्ये PV Narasimha Rao सरकारने दिल्ली सरकारला काही अधिकार बहाल केले, ज्यामुळे दिल्लीला 70 सदस्यांची विधानसभा मिळाली. परंतु राजधानीचे काही विशेष अधिकार केंद्र सरकारने आपल्याकडेच ठेवले. बऱ्याच काळाने जेव्हा 1993 मध्ये दिल्लीत निवडणुका झाल्या आणि तेव्हा भाजपने 70 पैकी तब्बल 49 जागा जिंकून दिल्लीचा तख्त राखला होता. तेव्हा काँग्रेसला फक्त 14 जागा मिळाल्या. याचं कारण म्हणजे 84 मध्ये दिल्लीत झालेल्या शीख विरोधी दंगलीमध्ये काँग्रेसवर गंभीर आरोप झाले, ज्याचा थेट परिणाम झाला तो म्हणजे काँग्रेस दिल्लीत पराभूत झाली होती. 98च्या विधानसभा निवडणुकीत भाजपला मोठा फटका बसला आणि काँग्रेसने तब्बल 52 जागा जिंकून सरकार स्थापन केलं. शीला दीक्षित या मुख्यमंत्री बनल्या, कारण या विजयामागे शीला दीक्षित यांची कामगिरी होती असं म्हटलं गेलं. त्यांनी दिल्लीवरती काँग्रेसची पकड मजबूत ठेवली होती. त्यांच्याच कार्यकाळात दिल्लीमध्ये उड्डाण पुलांपासून ते दिल्ली मेट्रोपर्यंत अनेक विकास कामं आली आणि म्हणूनच दिल्लीने काँग्रेसला निवडून दिलं. पुढील 15 वर्ष काँग्रेसने दिल्लीवरती राज्य केलं. पण 2013ला दिल्लीत आम आदमी पक्षाचा उदय झाला. त्याला कारणीभूत ठरलं समाजसेवक अण्णा हजारेंचं उपोषण. केंद्रातील मनमोहन सिंग यांच्या UPA सरकारवर भ्रष्टाचाराचे अनेक आरोप करण्यात आले. यामुळे दिल्लीत भ्रष्टाचार विरोधी चळवळ सुरू झाली. समाजसेवक अण्णा हजारे यांच्याबरोबर मिळून arvind kejriwal यांनी काँग्रेसच्या विरोधात रान उठवलं. नेमकं त्याच वेळी देशामध्ये मोदी लाट देखील होती, पण arvind kejriwal यांनी आम आदमी पक्षाची स्थापना करून दिल्लीच्या राजकारणात प्रवेश केला. तेव्हा दिल्लीतील मतदारांनी काँग्रेस आणि भाजपला नाकारलं. तेव्हा 2013च्या या विधानसभा निवडणुकीत दिल्लीत काँग्रेसला सत्ता विरोधी लाटेचा सामना करावा लागला. 3 वेळा मुख्यमंत्री असलेल्या काँग्रेसच्या शीला दीक्षित यांचा arvind kejriwal यांनी पराभव केला.
त्यांच्या आम आदमी पक्षाला 28 जागा मिळाल्या आणि आम आदमी पक्षाने सरकार स्थापन केलं. खरं तर भाजपने सर्वाधिक 31 जागांवर विजय मिळवला होता, पण भाजपला सत्तेपासून लांब ठेवण्यासाठी काँग्रेसने आपला पाठिंबा दिला. काँग्रेसच्या 8 जागा निवडून आलेल्या, तेव्हा काँग्रेसच्या पाठिंब्यामुळे arvind kejriwal यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली होती. त्यावेळी काँग्रेसने भाजप पक्षाला सत्तेपासून लांब ठेवण्यासाठी आम आदमी पक्षाला पाठिंबा दिला होता. यामुळे आप दिल्लीत स्ट्रॉंग झाली, पण काँग्रेस स्वतःच अस्तित्व संपवत गेली. कारण त्यानंतर 2015 मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत आम आदमी पक्षाने 70 पैकी 67 जागा मिळवत दुसऱ्यांदा सत्ता स्थापन केली. दिल्लीवरती सलग 15 वर्ष राज्य करणाऱ्या काँग्रेसला एकही जागा मिळवता आली नव्हती आणि भाजपला केवळ 3च जागा जिंकता आल्या होत्या. पुन्हा 2019 विधानसभा निवडणुकीत आम आदमी पक्षाने 70 पैकी 62 जागा जिंकून सलग तिसऱ्यांदा दिल्लीत सरकार स्थापन केलं होतं. भाजप 3 जागांवर 5 जागांवरती पोहोचली, मात्र काँग्रेसला दुसऱ्यांदा भोपळाही फोडता आला नाही. म्हणजेच काँग्रेस पुन्हा शून्यावर होती. 66 जागा लढवून देखील काँग्रेस एकाही जागेवर दुसऱ्या क्रमांकावरती नव्हती. फक्त गांधीनगर, देवळी आणि कस्तुरबा नगर या 3च जागांवरती काँग्रेस डिपॉझिट वाचू शकलं होतं. एकीकडे आपने 50% जास्त वोट शेअर घेतला, तर दुसरीकडे भाजपने 36%, तर काँग्रेस नाममात्र 4% मतदान घेऊ शकली. 1998 मध्ये 47.75% मतं आणि 52 जागांसह सत्ता मिळवून तीनदा विजय मिळवणाऱ्या काँग्रेसला 2013 मध्ये केवळ 24.6% मतं आणि 8 जागांवर समाधान मानावं लागलं होतं. यानंतर 2015च्या विधानसभा निवडणुकीत 9.7% आणि 2020 मध्ये 4.26% मतं काँग्रेसला मिळवता आली. दिल्लीत काँग्रेस जितक्या वेगाने मागे पडत गेली तितक्याच वेगाने आम आदमी पक्षाचा आलेख वर चढतच गेला. यंदाच्या निवडणुकीत मात्र काँग्रेसने सगळी ताकद पणाला लावली होती. अनेक मोठ्या नेत्यांना उमेदवारी देऊन निवडणुकीमध्ये चुरस निर्माण केली होती. नवी दिल्ली मतदारसंघातनं arvind kejriwal यांच्या विरोधात माजी खासदार संदीप दीक्षित, जे की शीला दीक्षित यांचे चिरंजीव आहेत, त्यांना उभं केलं गेलं आणि कालाकाजी मतदारसंघातनं अतिशी यांच्या विरुद्ध अलका लांबा यांना उमेदवारी देऊन काँग्रेस, भाजप आणि आम आदमी पक्ष यांच्यातील लढत तिरंगी करण्याचा प्रयत्न काँग्रेसने केला होता. भविष्यात भाजपसोबत थेट स्पर्धा करायची असेल तर ज्या पक्षाच्या उदयामुळे दिल्लीत काँग्रेसचं नुकसान झालंय त्या पक्षाला म्हणजेच आपला पराभूत करणं हे काँग्रेससाठी आवश्यक होतं, पण त्यात काँग्रेस फेल ठरली. अनेक 4 ते 5 टर्मचे आमदार या निवडणुकीमध्ये उभे होते. ज्या जागांवरती काँग्रेसची मजबूत पकड असल्याचं म्हटलं गेलं अशा जागांवरही काँग्रेसचा पराभव झाला. एकेकाळी दिल्लीत काँग्रेसचं 45% मतदान होतं, पण अलीकडच्या 2 ते 3 निवडणुकीतली आकडेवारी सांगते की काँग्रेसच्या मतदानाचा टक्का हा 4 ते 6 टक्क्यांपर्यंत जाऊन घसरलाय.
आत्ताच्या म्हणजेच 2025च्या निवडणुकीत भाजपने 47%, आपने 43% तर काँग्रेसने 6% वोट शेअर घेतलंय. याला सगळ्यात मोठं कारण ठरले ते म्हणजे दिल्लीतील काँग्रेसचा राजकीय आधार असलेली मुस्लिम, दलित, पंजाबी, ब्राह्मण आणि शीख मतं आम आदमी पक्षाची मतपेढी बनत गेली. दिल्लीत 13% मुस्लिम मतदार आहेत. याच मुस्लिम बहुल मतदारसंघातही भाजपचा भगवा फडकलाय. त्यामुळं काँग्रेसने त्यांचा हक्काचा मुस्लिम मतदार देखील गमावलाय हे इथं स्पष्ट झालंय. काँग्रेसने दलित आणि मुस्लिम बहुल जागांवरती लक्ष केंद्रित केलेलं, परंतु ओवेसींनी त्यांच्या पक्षाचे उमेदवार काही जागांवरती उभे करून काँग्रेसचा संपूर्ण खेळ बिघडवला. या निवडणुकीत काँग्रेससोबत युती न करणं ही आम आदमी पक्षाची मोठी चूक होती. इंडिया आघाडीला कमकुवत करण्यासाठी आपच्या नेत्यांनी काँग्रेसला जबाबदार धरलं होतं, पण आपपेक्षाही मोठी चूक ही काँग्रेसने केली. आपने दिल्ली निवडणुकीत काँग्रेसकडे पाठिंबा मागितला होता, पण नंतर त्याला नकार दिला. दोघांमधली जागा वाटपाच्या मुद्द्यांवरनं बोलणी फिसकटली होती. इंडिया आघाडीत एकत्र असूनही काँग्रेसने आप हाच दिल्लीतला विरोधी पक्ष मानला आणि आप विरोधात आक्रमक प्रचार केला होता. आप आणि काँग्रेस हे दोन्ही पक्ष एकाच प्रकारच्या मतपेढीवरती काम करत होते, त्यासाठी प्रयत्न करत होते आणि त्याचाच परिणाम म्हणजे 50% पेक्षा जास्त मुस्लिम लोकसंख्या असलेल्या मुस्लिम बहुल भागात काँग्रेस पराभूत झाली. याचा अर्थ मतविभाजनाचा फटका काँग्रेसला बसला. आम आदमी पक्षाने काँग्रेस एकत्र लढली असती तर चित्र वेगळं असतं. असो, आजवर काँग्रेस, भाजप आणि आम आदमी पक्षांनी वेळोवेळी दिल्लीवरती आपली सत्ता आणली आहे, पण गेल्या तिन्ही निवडणुकीत एकही आमदार निवडून आलेला नाहीये. इतकी वाईट वेळ काँग्रेसवर आली आहे. आता दिल्लीत पुन्हा त्याच जोमाने उभं राहण्यासाठी काँग्रेस काय करेल? तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया, तुमची मतं कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि लगावबत्ती युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.